भारतामध्ये विविध धर्म, पंथ, जात असूनही मानवता धर्म व भारतीयत्व हे सर्वांना जोडणारं आहे. रमजान ईद हा पवित्र सण एक महिन्याच्या उपवासानंतर येतो. जगामध्ये मुस्लिम बांधव मोठ्या आनंदाने आणि पवित्र भावनेनं हा सण साजरा करतात. यामध्ये देशातील सर्व धर्मीय सहभागी होतात. एकता ही भारतीय संस्कृतीचं वैशिष्ट्य असून रमजान ईद हा बंधुभाव व मानवधर्माचा संदेश देणारा सण असल्याचं प्रतिपादन काँग्रेसच्या राष्ट्रीय वर्किंग कमिटीचे सदस्य तथा माजी मंत्री लोकनेते बाळासाहेब थोरात यांनी केलं आहे. ईदगाह मैदान येथे रमजान ईद निमित्त मुस्लिम बांधवांना शुभेच्छा देताना ते बोलत होते. यावेळी समवेत माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे, कॅन्सर तज्ज्ञ डॉक्टर जयश्रीताई थोरात, विश्वासराव मुर्तडक, शहर अध्यक्ष सोमेश्वर दिवटे, किशोर टोकसे, गणेश मादास, किशोर कालडा, नितीन अभंग, जीवन पांचारिया, गजेंद्र अभंग, लक्ष्मण बर्गे, अभय खोजे, शकील पेंटर, शफी तांबोळी, जावेद शेख, कन्हैया कागडे आदींसह विविध पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी शुभेच्छा देताना माजी महसूल मंत्री लोकनेते बाळासाहेब थोरात म्हणाले की राष्ट्रपिता महात्मा गांधी यांनी उपवास हा परमेश्वराच्या जवळ जाण्याचा मार्ग असल्याचं सांगितलं आहे. उपवासानं जीवनातील पवित्रता वाढते. रमजान महिना हा आनंददायी व प्रेरणा देणारा आहे, असं माजी मंत्री बाळासाहेब थोरात म्हणालेत. यावेळी संगमनेर शहरातील मुस्लिम बांधव, इतर सर्व धर्मीय मोठ्या संख्येनं उपस्थित होते. याप्रसंगी सर्व मान्यवरांनी त्यांना शुभेच्छा दिल्या. आज दिनांक न्यूज ब्युरो.
रमजानचा पवित्र महिना, उपवासाचा महिना आज संपतो आहे आणि रमजान ईदचा हा सण सर्व आमचे मुस्लिम बांधव साजरा करतायत. हा बंधुत्वाचा संदेश देणारा असा सण आहे. उपवासाचा महिना असतो. महात्मा गांधी कायम म्हणत असायचे की उपवास हा परमेश्वराच्या जवळ जाण्याचा मार्ग आहे. त्या पद्धतीनं आपण पाहतो की मुस्लिम बांधव, संपूर्ण जगातील मुस्लिम बांधव पूर्ण दिवसाचा उपवास करत असतात आणि त्यानंतर हा रमजान ईदचा सण येत असतो. त्यानंतर असतं ईद मिलन. खरं म्हणजे ईद मिलनमध्ये सगळे एकत्र येतात, सर्व धर्मीय एकत्र त्यांना येतात, शुभेच्छा देत असतात. हे बंधुभावाचं वातावरण निर्माण करण्याकरता केलेले हे सण आहेत आणि म्हणूनच सर्व धर्मामध्ये, जातीमध्ये बंधुभाव असला पाहिजे असा संदेश यामधून जातो आहे. त्याचं पालन केलं तर देश ताकदवान बनण्यास, देश सामर्थ्यवान बनण्यास निश्चितपणे मदत होईल. मी रमजान ईदच्या सर्व मुस्लिम बांधवांना आज शुभेच्छा देत आहे. रमजानचा.